असेल तर घ्या, देऊन टाका. कोरे कोरे आहे, आहे, इथे. नगरपालिकेच्या निवडणुका Maharashtra मध्ये जाहीर झालेल्या आहेत. या निवडणुका तीन डिसेंबरला होणार आहेत. जालना जिल्ह्याचा प्रभारी म्हणून माझी निवड झालेली आहे. त्याचबरोबर जालना नगरपालिका आणि जिल्हा परिषदचे निवडणूक प्रमुख म्हणून भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, राज्याचे सचिव सुरेशजी बनकर यांची निवड झाली आहे. त्या निमित्तानं आज आम्ही भोकरदन या ठिकाणी भेट घेतली. येथील भोकरदनचे लोकप्रिय आमदार माननीय संतोषजी दानवेजी यांच्या नेतृत्वामध्ये आज बैठक झाली. एकंदरीत आतापर्यंत तीस अर्ज नगरसेवक पदासाठी आले आणि नगराध्यक्ष पदासाठी चार अर्ज आलेले आहेत. उद्यापर्यंत आम्ही अर्ज स्वीकारणार आहोत. दहा तारखेला आम्ही इंटरव्ह्यू घेणार आहोत आणि नंतर अकरा किंवा बाराला उमेदवारी जाहीर केली जाईल आणि नंतर उमेदवारी अर्ज भरले जातील. ही प्रक्रिया भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या ने-, यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांनी सांगितल्यामुळे करत आहोत. आणि ह्या संपूर्ण निवडणुका Maharashtra राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामुळे, अ, नेतृत्वामध्ये आम्ही लढत आहोत. या भागाचे आपल्या सर्वांचे नेते माननीय रावसाहेब पाटील दानवे साहेब यांची प्रामुख्यानं आम्हा सर्वांना मार्गदर्शन मिळणार आहे.